एक एक काढा लागतील. आणि खुबे जर आपण उकडवून जर बॉईल केले ना तर जबरदस्त लागतात. निवडण्याची आणि पिशवी आपल्याला मला वाटतं पुरणार नाही ना ही. ही पूर्ण पॅक झाली. कमी कमी 3 किलो तरी वजन असेल. जाम भेटले. हे बघा, इकडं पोरं आहेत बारीक बारीक. त्यांनी बघा किती मस्त सिपाटे निवडले. हा दगडी मोठा देऊ. ते बघा, असे सिंपले वगैरे निवडले, सगळा मिक्स. ते आपण घेतलं तिकडं शिमले ना.
हां, शिंपल्या घेतलेल्या.
जबरदस्त. फायनली आलो आपण खडपामध्ये आणि मोहनदाने आणि अचानक प्लॅन कॅन्सल केला आणि प्रसाददा बोलतो ते एकटा आहेस तर मी पण येतोय. तर प्रसाद आला इकडं. प्रसाद दा बघा इकडं, कारण त्याला इकडचा अनुभव आहे खाडीतला. तर त्यासोबत आता शिंपल्या वगैरे पकडायला मजा वाटेल. बघूया आपल्याला किती शिंपल्या भेटतायत आणि खूपही भेटतायत, तर ते जाऊन मस्तपैकी बनवूया घरी.
झाली आता कसं माहितीये, उदान बघून लावावं लागतं, कारण पाणी खवळलेलं असतं तर मच्छी येतं.
खवळलेलं असतं, बरोबर बरोबर. तर समोर आपल्या दिसतंय खडप, ह्यातून आपल्याला शोधायचे आहेत खुबे आणि शिवल्या निवटाची ही पद्धत असते, टेक्निक. हे बघा इकडं प्रसादाच्या हातात पण बघा भरपूर आहेत आणि अगोदर पण आपण भरपूर निवडल्यात, त्या पलीकडे आहेत तिकडं. तर भरपूर टाइम झाला आपण असे शोधतोय, कारण ह्याच्यासाठी आहे ना भरपूर टाइम लागतो शोधायला. तर अशा पद्धतीने आहे ना आपण दगडी वगैरे उलटून असे शोधायचे आहेत. बघा शिवल्या, ती बघ तिथं पण आहे, ही बघ ही बघ समोरच आहे खाली. आणि इकडं आहेत एवढ्या, पण मजा येते ना असे पकडायला.
हा, मजा येते.
तर इकडे बघूया टोटल किती भेटल्यात. अगोदर आपण निवडल्यात, बहुतेक बघा एवढ्या एवढ्या झाल्यात. तर मित्रांनो आहे ना फायनली इकडे मोहनदा आलाय. म्हणजे असं वाटलं नव्हतं की येईल म्हणून, पण आला. म्हणजे त्यांनी मगाशी मस्करी केली का जायचा नाही म्हणून, आणि त्यांनी येतानाच आहे ना इकडे बघा शिवल्या काहीतरी शिंपल्या, हा
हे बघ, येताना भेटलं, तीन चार भेटले.
ते बघा परत एवढ्या आपल्याला भेटल्या शिंपल्या. आणि तिकडं प्रसाद निवडतोय, इकडे इकडं आहे मोहनदा. मोहनदाला पण बऱ्यापैकी भेटल्यात ना. निवडण्याची आणि पिशवी आपल्याला मला वाटतं पुरणार नाही ना ही. ही बघा एवढ्या झाल्या.
माझा काम झालेलं आहे फुल.
<laughs> वावडून कोण भेटले असेल. बापरे, चांगला साईज आहे. एक दगडी मोठी आहे. अरे पण साईज बघ, साईज बघ, साईज मस्त भेटल्यात.
खाली ना.
खाली जाता
चला खाली चला.
आणि इकडे खुबे बघा मित्रांनो, भरपूर खुबे आहेत. मोहनदा हे घ्यायचे खुबे? हा चांगले लागतात ना कोद्याचे. खुब्यांची दगड आहे ना बघा, पूर्ण भरले खुब्याने. सगळीकडे खुबेच आहेत. एक एक काढा लागतील. आणि खुबे जर आपण उकडवून जर बॉईल केले ना तर जबरदस्त लागतात.
पूर्ण भरलाय दगड. ते बघा तिकडे पण आहेत. डेंजर एकदम.
तू राख्याचा टीप.
चला टिपूया पाटापट हे खुबे. आणि इकडे भेटले आपल्याला वाघडोल आणि खायला एक नंबर, बॉईल करून जबरदस्त लागते. तर आपल्याला असे वाघडोल पण भेटले, जाम भेटले. हे बघा इकडं पोरं आहेत बारीक बारीक, त्यांनी बघा किती मस्त सिपाटे निवडले. हा दगडी मोठा देऊ. ते बघा असे सिंपले वगैरे निवडले, सगळा मिक्स. कधी आले हो बाय तुम्ही? तिथं आहेत का पलीकडे? तर असे ह्याच्यातून चांगले शिपाटे भेटतात ते बघा इकडं. ते बघा, हे बघा, हे पण असे, हे पण असं खातात. हा एक वेगळा प्रकार आहे, जबरदस्त. किती वाजता आले तुम्ही?
आम्ही आलो 4 वाजता.
4 वाजता ना? तरी पण मस्त भेटलंय बघा इकडं. बाईच्या हातात पण आहेत. रोज येता काय आता सध्या तरी?
नाही.
कधीतरी.
मी कामावर जातो.
हां हां. इकडं पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी आहे ना एक टोल भेटले इकडं, जबरदस्त साईजचे टोल आहे. आणि इकडे शिंगाली आहे बघा.
आहे काय?
डेंजर. इकडे एक आहे, एक दोन भेटलेत. आणि इकडे आपण तिकडनं शिवल्या शिंपल्या आणल्या. जबरदस्त आहे रे. त्याचे आंगडे मोडा लागते ना पण पहिले.
एवढ्या शिपल्या तिकडं शिवल्या.
हा भरपूर आहेत, चल जबरदस्त आहेत.
चल.
ह्या बघा 3 वाघडोली भेटल्या मस्तपैकी साईजच्या मोंदाला. आपण इथंच मागच्या टायमाला यायचो ना वाघडोलला,
हो, पाण्याच्या साईडला
तो मस्त वाघडोल भेटला तिकडं. खायला एक नंबर, जागा नाही अजिबात, पूर्ण पॅक झाली. कमी कमी 3 किलो तरी वजन असेल. हे बघा इकडे,
6 आहेत. हे बघ, ते बघ, 2 3.
इकडे एक आहे, हे बघा. नाही भरपूर आहे ते बघ, इथे एक आहे अजून, हे बघा इथे एक आहे आतमध्ये.
हे बघ,
ह्या दोन कसल्या मोठ्या साईजच्या आहेत बघ वरतीच.
हे काय बघ,
6 भेटल्या, हातात पण नाही राहत त्या.
कसल्या मोठे आहेत बघ.
<laughs> जबरदस्त मोठ्या आहेत. ह्या बघा. हा तर बघूया आपल्याला बऱ्यापैकी भेटल्यात. आणि आता ठेवायला पण जागा नाही इकडे ना मोंदा, तर जाऊन घरी जाऊन बघू डायरेक्ट आपल्याला टोटल किती भेटल्यात. तिघांची वाटणी करू आणि मस्त की बनवूया.
अच्छा, शिवल्या आणि ते
मोठे हो.
दुसरी कशा
ते गेला बघ त्या
आ गेला, चाला चाला. भरलं बॅगीत भरलं का काय?
बॅग इथे सर्व.
अरे हा डबा घेऊन.
तर एवढे आज आपल्याला आहे ना टोटल मस्तपैकी शिंपल्या भेटल्यात.
अरे उसको छोड़ तो उसको उसको छोड़ बे.
दगडी मोठ्या आहेत बऱ्यापैकी.
सबन असतो.
पटकन असं घेतला का मोकला.
शेकोटी करायचा भारी.
वाटणी बघा चालली इकडे जबरदस्त.
मी दिली तुझ्या दासला ना तर चिंबोरा गेला तिथं. तो चिंबोरा.
त्या बघा मस्त आपल्याला वाटणीला आले तेवढे एवढे तिघा नाही बऱ्यापैकी आहेत.
हे म्हणून 100 घ्यायचे.
इकडं मोंदाची आहे, इकडे बघा मोठे उरले तिकडं फक्त.
ती तिकडं बसला एक.
चल मोंदा, चल चला वाटणी घेऊन चाललो आपण घरी मस्तपैकी बनवायला.
हे चल म्हणून भाऊ.
काल आपण आणलेल्या शिवल्या त्या मस्तपैकी इकडं प्रियंका बनवते. आणि रात्री आपल्याला बनवायला भेटला नाही कारण भरपूर टाइम झालेला, त्याच्यामुळे आज सकाळी आहे, म्हणजे आज दुसरा दिवस. हे बघा इकडं मस्तपैकी प्रियंका बनवणार आहेत मस्तपैकी ना.
हो.
मस्त पोळ्या पण आहेत धार्या. आणि आज सकाळपासून आहे ना मस्तपैकी वारा सुटलाय, मस्तपैकी गार. सकाळपासूनच आज वारा सुटलाय भरपूर. तर पहिले मस्त इकडे आपण बॉईल करून घेऊ ना प्रियंका.
हो.
पहिले बॉईल करायला लागतील, मस्तपैकी बॉईल करून घेऊ शिवल्या. बघूया आज बाहेर पूर्वी इकडे मस्तपैकी बघा काय खाते, वाटाण्याची भाजी आणि पोळ्या. काल बर्थडे होता ना पूर्वी तुझा. हा एक इकडं हा आपल्याला मिळालेला पोपट आहे. हा आमच्या मावशीच्या इथला पोपट आहे, तो एकत्र आणलाय कारण नर मादी आहे ते. हा नर आहे आणि ही मादी आहे, त्याच्यामुळे त्यांना जोडीने ठेवतोय. तर लवकरच त्यांना सोडू मस्तपैकी. आता त्यांचा सीझन होईल म्हणजे अंडी वगैरे घालण्याचा, त्या टायमाला आपण सोडून देऊ आता. आणि हे दोघे पण आहेत ना दिवसभर घरामध्ये सुट्टीच असतात आणि मस्तपैकी घरी राहतात, म्हणजे बाहेरून जाऊन पण येतात, म्हणजे कुठे जायच नाही बाहेर आता. तर घरी ते दिवसभर असे सुट्टीच असतात ते. कुठे आला? रोहाला? हा हा, कॉलरला.
ओळखत नाही कुत्रा. कॉलरला. हा, इकडे सार्थकची बैलगाडी. कोंबडीला शोधतोय. कोंबडी कुठे गेली काय लक्षात नाही. ते बघा तिकडे आहे वाटतं. कोंबडी आपली नाही आहे. या या, ही पण नाही. आता ही दुसरी कोंबडी आहे. हे बघा, ही आहे इकडे शेंदोरी. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, म्हणजे एक पिल्लू गायब झालाय कालपासून. 10 पिल्लं होती, 10 पिल्लांमधून एक गायब झालाय. आणि ह्या साईडला कसा मुंगूस वगैरे किंवा शिकरा वगैरे येतो आणि तीच भीती आहे इकडं. डायरेक्ट आहे ना पिल्लांना उचलून घेऊन जातात आणि कोंबड्या पण येतात एवढ्या लांब. ते बघा कोंबड्याला दगड बघा कसं मारतायत. तर इकडं मस्त बॉईल झाल्यात. हे बघा मस्त उपाल्यात बघा जबरदस्त. ते आपण मस्त की काढून घेऊ पटापट. आणि हे एकदम काढायला एकदम सोपे आहेत एकदम, म्हणजे खुबे वगैरे असले तर कसे काट्याने वगैरे काढायला लागतं ना प्रियंका? चला पटापट आहे ना शिवल्या प्रियंका काढून घेते. बऱ्यापैकी आहेत. आणि इकडे घेतलं पाणी त्यांचा शिवल्यांचा, म्हणजे साफ करून वगैरे घेतलेला आहे भरपूर आणि ते बॉईल केलं त्याचं पाणी घेतलं आहे. इकडे मस्तपैकी कांदा, टोमॅटो, मिरची, बटाटा त्याच्यामध्ये ॲड करू आपण. इकडे मस्तपैकी आपण ऑइल टाकू पहिलाच तेल, त्याच्यानंतर लसूण, त्याच्यानंतर आज ह्या वर्षी म्हणजे वर्षाने खातोय आज.
वर्षाने.
शिंपल्या, शिंपल्या, शिंपल्या. आणि तिकडे टाकू.
हळदी पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला.
ते आपण घेतलं तिकडे शिवल्या ना.
हां, शिंपल्या घेतलेल्या. त्याच्यात आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे.
मस्त वाटतं ना. आपला रस्सा तयार होतोय आणि
नॉर्मल असा आपण मीठ टाकू, कारण तो खार पण असतो.
हो, खार आहे.
समुद्रातले आहे, त्याच्यामुळे खार असतो.
मस्त शिवल्या जबरदस्त तयार होत आहेत, जबरदस्त. पूर्वी खा जेवून मोकळी झाली ना, आता पूर्वीला नको ना. तू जेवायला मस्तपैकी. आणि इकडे एक साईडला आपल्याकडे पोले आहेत. आईने मस्त इकडे पोल्या बनवल्यात आणि प्रियंकाने इकडं शिवल्यांचा कालवण. तर या मस्तपैकी जेवायला. तर या मित्रांनो फायनली जेवायला, कारण भरपूर टाईम झाला आहे, भूक पण भरपूर लागले, पटापट जेवून घेऊ. तर ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.